साताऱ्यात गुन्हेगारी वाढत असल्याची भीती या CCTVमधून स्पष्ट दिसत आहे. अत्यंत क्रूरपणे दोघांकडून एका व्यक्तीवर हल्ला केला गेला. यात इस्माला जबर दुखापत झाली असून सध्या त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणात शाहूपुरी पोलिसांनी 3 अल्पवयीन तरुणांना ताब्यात घेत चौकशी सुरू केली आहे. दिनांक 31 जुलै रोजी रात्री शाहूपुरी येथील आझाद नगर बस स्टॉप नजीक ज्ञानेश्वर जगदाळे वय 49 यांच्यावर हल्ला करण्यात आला होता. याबाबत CCTV footage आणि इतर माहितीवरून शाहूपुरी पोलिसांनी 3 संशयित अल्पवयीनांची चौकशी सुरू केली आहे. घटनास्थळ आणि इतर ठिकाणी या संशयित तरुणांकडून माहिती घेत शाहूपुरी पोलीस याबाबत तपास करत असून नेमका हा हल्ला कोणी व कशासाठी केला हे गुलदस्त्याचं आहे. मात्र अल्पवयीन युवकांचा गुन्हेगारीकडे वाढत असलेला कल पाहता ही बाब सामाजिक दृष्टीने अत्यंत घातक ठरू शकते. संपूर्ण घटनेबाबत ज्ञानेश्वर जगदाळे यांनी शाहूपुरी पोलिसात फिर्याद दिली असून या 3 अल्पवयीन तरुणाकडे पोलीस चौकशी करत आहे. शाहूपुरी पोलीस पुढील तपास करत आहे.